नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगावजवळ वाल्मिकीनगरच्या जवळ झालेल्या दुचाकी आणि चारचाकीच्या अपघातात दोघे युवक गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी दुपारी 1:30च्या सुमारास घडली. मनोज कुमार करोले वयवर्ष 34, ऋषभ करोले वयवर्ष 32 असा अपघातात गंभीर जखमी झालेल्या युवकांचं नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गंभीर मनोज कुमार आणि ऋषभ दोघेही आपली दुचाकी क्रमांक KA 23 ER 3374 पाचवा मैलहून बोरगावकडे येत होते. दरम्यान पाचगावहून मिरजकडे जाणाऱ्या चारचाकी क्रमांक MH 09 EK 0212 चालक प्रेम पाटील आपल्या कुटुंबियांसोबत मिरजकडे जात होते. वाल्मिकीनगरजवळ आले असता चारचाकी दुचाकी यांची समोरासमोरून जोरदार धडक झाली. यामध्ये वृषभ आणि मनोज कुमार हे रस्त्यावर आपटले. या दोघेही युवक गंभीर जखमी आहेत. धडक इतकी मोठी होती की चारचाकी दुचाकी या दोन्ही गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच करोले कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेत दोघे युवकांना जवळच्या इचलकरंजी इथल्या निरामय या खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलंय. घटनेचं गांभीर्य ओळखून चारचाकी चालक प्रेम पाटील स्वतःहून सदलगा पोलीस ठाण्यात हजर झालाय. घटनेची नोंद इचलकरंजी इथल्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये झाली असून अधिक तपास सदलगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार आणि सहकार्य करत आहेत. बोरगाव पाचवा मैल रस्त्यावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते. अशा चारचाकी गाडीधारक नेहमीच भरधाव वेगानं जात असतात. सध्या ऊस हंगाम प्रारंभ आहे, त्यामुळं चारचाकी वाहनधारक वेगावर नियंत्रण आणणं गरजेचं आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.